फेब्रुवारी ते मे 2025 या कालावधीत झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने नाशिक जिल्ह्यातील 3998 शेतकऱ्यांना 381.22 लाख रुपयांचे अर्थसहाय्य जाहीर केले आहे. फेब्रुवारी ते मे 2025 या कालावधीत झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने नाशिक जिल्ह्यातील 3998 शेतकऱ्यांना 381.22 लाख रुपयांचे अर्थसहाय्य जाहीर केले आहे. संबंधित रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर डीबीटी पोर्टलद्वारे वर्ग केली जाणार आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले असून एकूण 3,98,603 शेतकरी बाधित झाले आहेत. जिल्ह्यातही 3998 शेतकरी यामुळे बाधित झाले होते. राज्य सरकारने केंद्र सरकारने मान्य केलेल्या 12 नैसर्गिक आपत्तींव्यतिरिक्त अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण आणि आकस्मिक आग यांसारख्या स्थानिक आपत्तींनाही शासकीय मदतीच्या चौकटीत समाविष्ट केले आहे. यामुळे स्थानिक आपत्तींमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनाही आता अधिक प्रभावीपणे मदत मिळू शकणार आहे. या निधीवर कोणत्याही प्रकारची वसुली करू नये किंवा तो निधी कर्ज खात्यात वळवू नये, यासंबंधी जिल्हाधिकाऱ्यांनी आवश्यक त्या सूचना बँकांना देण्याचे निर्देश राज्य शासनाने दिले आहेत. या निर्णयामुळे अवकाळी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून नवीन हंगामासाठी त्यांना तयारी करता येणार आहे. शासनाच्या या पावलामुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास निश्चितच वाढणार आहे. असे मिळणार अर्थसहाय्य: 8500 प्रति हेक्टर कोरडवाहू क्षेत्रासाठी, 17,000 प्रति हेक्टर बागायत क्षेत्रासाठी, 22,500 प्रति हेक्टर बहुवार्षिक फळपिके क्षेत्रासाठी. निधी आणि क्षेत्र: 1,87,053 हेक्टर राज्यातील बाधित क्षेत्र 3,98,603, बाधित शेतकरी संख्या 33,741.53 वितरित करण्यात येणारा निधी. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.